नमस्कार मित्रांनो, नवीन एका व्हिडिओ तुमचं सर स्वागत आहे. तर प्रत्येकाला सोशल मीडियावरती थोडंसं पैसे कमवायचं असतं, पण प्रत्येकाला थोडंसं नॉलेज नसतं. तर सगळ्यात जास्त कोणत्या कंटेंट म्हणजे तुम्हाला फेसबुकवरून जास्त पैसे भेटतात का इंस्टाग्रामवरून जास्त पैसे भेटतात का युट्यूबवरून जास्त पैसे भेटतात, तर कमी मेहनत घेतल्यानंतर जास्तीत जास्त कुठल्या म्हणजे प्लॅटफॉर्मवरून पैसे भेटतात याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, अतिशय इन्फॉर्मेटिव्ह म्हणजे अतिशय तुम्हाला लाईफसाठी म्हणजे तुम्ही या ह्या म्हणजे मध्ये ग्रोथ केली तर चांगले ह्या तिन्ही प्लॅटफॉर्मवर पैसे भेटू शकतात. पण तुम्हाला कुठल्या जास्त म्हणजे कोणत्या क्षेत्रामध्ये म्हणजे इंस्टाग्रामवर कष्ट जास्त केल्यानंतर पैसे जास्त मिळतात का युट्यूबवर जास्त केले भेटतात का दुसरं पाहायला गेलं तर फेसबुकवर जास्त मिळतात. तर चला आपण जाणून घेऊया. तर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर फ्रीमध्ये एक लाईकचं बटन दिसतं, लाईक करून घ्या. दुसरं पाहिलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. तर सगळ्यात पहिला आपण घेऊया इंस्टाग्राम. तर इंस्टाग्रामला काय करावं लागतं, तर पाहायला गेलं तर इंस्टाग्रामला इंस्टाग्रामला देखील पैसे भेटतात, पण त्यासाठी तुम्हाला रील्स बनवावं लागतात. रील्स बनवल्यानंतर लगेच पैसे यायला सुरुवात होत नाही. त्यासाठी तुम्हाला स्वतःचा कंटेंट म्हणजे तुम्ही इकडले तिकडले व्हिडिओ म्हणजे एक आच्याचा एक मच्याचा व्हिडिओ बनवून चालत नाही, त्याला स्वतःचा कंटेंट म्हणजे स्वतःचे एक व्हिडिओ व्हिडिओ व्हॅल्यू त्यामध्ये तुम्हाला टाकावी लागते. मग जवळजवळ त्याला मिलियनमध्ये तुमचे फॉलोअर्स झाले आणि चांगले तुम्हाला व्हिडिओला व्ह्यूजला यायला लागल्या, मग तुम्हाला पैसे मिळायला सुरुवात होते. आता इंस्टाग्राममध्ये तुम्हाला पैसे कसे सुरुवात होते, तर तुम्हाला इंस्टाग्रामवर तुम्हाला स्पॉन्सरशिप स्पॉन्सरशिपसाठी तुम्हाला पैसे भेटत असतात. म्हणजे एखाद्या गेमिंगची ॲडव्हर्टाईज असेल, वेगवेगळ्या गोष्टीची ॲडव्हर्टाईज करायची असेल तर तुम्हाला तिथे पैसे मिळत असतात. आणि तुमच्या एका चेहऱ्याची व्हॅल्यू झाल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची स्पॉन्सर म्हणजे उद्घाटन वगैरे करण्यासाठी तुम्हाला देखील तुम्हाला बोललं जातं, त्याचे पैसे देखील तुम्हाला चांगलं म्हणजे तुमची फेस व्हॅल्यू झाल्यानंतर तुम्हाला रील स्टार म्हणून देखील वेगवेगळ्या ठिकाणी तुम्हाला उद्घाटन असेल, म्हणजे कॉफी शॉप असेल, कपड्याचं दुकान असेल, कुठेही तुम्हाला तिथे देखील बोलवलं जातं. आता दुसरं पाहूया ते म्हणजे फेसबुक. फेसबुकवर देखील मित्रांनो चांगलं पैसे भेटतात. आता पहिलं त्याला क्रायटेरिया होता जवळजवळ तुम्हाला सहा हजार तास तुम्हाला तिथं वॉच टाइम करावा लागत होता. त्याच्यानंतर तुम्हाला जवळजवळ पाच हजार तुम्हाला तिथं फॉलोअर्स करायला लागत होते फेसबुकवरती. आता तो क्रायटेरिया आता पूर्ण काढून टाकलेला आहे. आता तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ तिथं टाकत राहिला टाकत राहिला ज्यावेळेस फेसबुकला वाटलं तर तुम्ही व्हॅल्युएबल तिथं व्हिडिओ बनवता, त्यावेळेस तुम्हाला फेसबुक स्वतःहून तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करून देत असतं. तर फेसबुकवर देखील आज चांगला पैसे मिळतं, पण त्या देखील पण फेसबुकमध्ये थोडासा धोका आहे. ज्यावेळेस तुम्ही व्हिडिओ चुकीच्या पद्धतीने टाकला लगेच तुम्हाला तिथं कॉपीराईट मिळतो, त्यामुळे तिथं ते पैसे यायला थोडासा थांबत असतो. तर मित्रांनो तिथं तुम्हाला फोटो टाकला तरी देखील त्याचे फोटोचे पैसे मिळत असतात फेसबुकवर. नंतर तुम्हाला व्हिडिओ टाकला तर व्हिडिओचे देखील पैसे मिळतात. नंतर तुम्हाला पाहायला गेलं तर फेसबुक नंतर तुम्हाला रील टाकला तर रीलचे देखील फोटो रीलचे देखील पैसे तुम्हाला मिळत असतात. तुम्हाला जो आता जो इंस्टाग्रामवरती तुम्ही रील अपलोड करता तोच तुम्ही फेसबुकवरती केला तर फेसबुकवरती देखील चांगले पैसे मिळू शकतात. अनेक लोक फेसबुकवरून देखील पैसे मिळतात. पाहायला गेलं तर मनोज डे असेल, नंतर सौरभ जोशी असेल आणि महाराष्ट्रातील असे भरपूर लोक आहेत जे युट्यूबर आहेत. युट्यूबवरून ते ह्याच्यावरती फेसबुकवरती पैसे म्हणजे व्हिडिओ अपलोड करतात, अपलोड केल्यानंतर त्याचे देखील फेसबुकवरून पैसे मिळतात.
पण फेसबुकवरती एक रिस्क आहे, तर तुम्ही जरा जर चुकी केली तर लगेच तुम्हाला त्याचा कॉपीराईट कंटेंट येतो आणि तिथं तुम्हाला पैसे यायचे थांबत असतात. आता सगळ्यात शेवट पाहणार ते म्हणजे युट्यूब. मित्रांनो, युट्यूब अतिशय चांगला प्लॅटफॉर्मवर आहे. थोडंसं तुम्हाला इथं कष्ट घ्यावं लागतं सुरुवातीच्या काळामध्ये, थोडीशी ताकद लावून रक्ताचं पाणी करून दिवस रात्र करून एक हजार सबस्क्रायबर आणि चार तास चार हजार तास वॉच टाइम कंप्लीट केला तर तिथून तुम्हाला पैसे रोख म्हणजे पैसे मिळवण्यापासून तुम्हाला कोणीच रोखणार नाही. तर तुम्हाला जर महिन्याला तुम्ही शंभर डॉलर केला तर महिन्याला प्रत्येक एकवीस तारखेला दोनशे तीन दिवसाच्या आतमध्ये एकवीस तारखेनंतर तुम्हाला शंभर डॉलर तुमच्या बँकेच्या ह्याच्यावरती मेल येणार. मेल आल्यानंतर तुमचे शंभर डॉलर कंप्लीट झाले तर शंभर डॉलर कंप्लीट झाल्यानंतर लगेच तुमच्या बँकेच्या अकाउंटमध्ये हे पैसे जमा होणार. तर मित्रांनो, इथं काय करावं लागतं तर मला एक हजार तास तुम्हाला वॉच टाइम कंप्लीट करावं लागतं. तर नाही सॉरी चार हजार तास वॉच टाइम कंप्लीट करावा लागतो आणि एक हजार तुम्हाला तास तुम्हाला नाही एक हजार सबस्क्रायबर तुम्हाला एक हजार सबस्क्रायबर करावे लागतात. तर सुरुवातीला तुम्ही थोडंसं तिथं कष्ट आहे, ते कष्ट केल्यानंतर तुम्हाला तिथं चांगले पैसे मिळतात. तुम्ही पाहायला गेलं तर जो ब्लॉगर आहे सौरभ जोशी, जवळजवळ चार ते पाच करोडचं त्यानं घर बांधले. मित्रांनो, जोक नाही, चार ते पाच करोड म्हणजे एखाद्या बिझनेसमॅनचं तेवढं हे नसतंय तितकं सौरभ जोशीने त्याच्याकडे लॅम्बोर्गिनी गाडी सुद्धा वापरतो. नंतर त्याचं स्वतःचं घर देखील आहे, म्हणजे आता चांगलं त्याचं घर देखील कंप्लीट व्हायला आहे. दुसरं पाहायला गेलं तर तुम्ही युट्यूबवर जाऊन आर राजेश म्हणून तुम्ही हे पाहायला गेलं, एक ट्रकवाला, त्यानं जवळजवळ दहा करोडचं घर बांधलंय. फक्त मी ट्रकवाला मी इथं गेलो तिथे गेलो एवढे तेवढे म्हणजे फलाने केला काय केलं म्हणजे काय पण टाकतो तो, तर ते लोक बघायला, लोकांना म्हणजे व्हॅल्युएबल कंटेंट बनवला तर लोक बघतात. चांगल्या क्वालिटीचा तुम्ही कंटेंट बघितलं बनवायला सुरुवात केली तर म्हणजे व्हॅल्युएबल कंटेंट त्यातून त्या त्या लोकांना काहीतरी घ्यायला मिळालं, शिकायला मिळालं, त्यांचं मनोरंजन झालं तर नक्कीच तुमचा व्हिडिओ बघत असतात. तर मित्रांनो, युट्यूबवर देखील अतिशय चांगल्या प्रकारे पैसे आहेत. तर आता तुम्हाला युट्यूबवर कशा कशा पद्धतीने पैसे मिळतात ते देखील आपण थोडक्यात पाहूया. तर तुम्हाला जे ॲड आहेत, ॲडचे देखील म्हणजे तुमचं जे युट्यूब बघत असताना तुम्ही युट्यूबचा व्हिडिओ बघत असताना जे मध्ये मध्ये ॲड येतात त्या ॲडचे देखील तुम्हाला पैसे मिळत असतात. दुसरं पाहायला गेलं तर स्पॉन्सरशिप, स्पॉन्सरशिपचे देखील तुम्हाला पैसे मिळत असतात. एखाद्या ॲपचे तुम्ही ॲडव्हर्टाईज करत असाल कुठलेही. दुसरं पाहायला गेलं तर अफिलिएट मार्केटिंग, म्हणजे तुम्ही व्हिडिओ चालू करत असताना तुम्ही तुम्हाला कधी पाहिलं असेल ज्यावेळेस तुम्ही हेड म्हणजे जे तुमचे जे प्रोडक्ट आहे ते प्रोडक्ट ॲड करून म्हणजे तुम्हाला एखादं वस्तू सेल करायची आहे तो वस्तू देखील तुम्ही त्या व्हिडिओमध्ये टाकून तो वस्तू देखील तुम्ही सेल करू शकता. त्यातून देखील तुम्हाला रेव्हेन्यू मिळतो, चांगला रेव्हेन्यू मिळत असतो अफिलिएट मार्केटिंग देखील. नंतर तुम्हाला स्पॉन्सरशिपमधून सुद्धा अतिशय चांगला प्रकार रेव्हेन्यू, जवळजवळ चार ते पाच प्रकार आहेत. त्या चार ते पाच प्रकारच्या माध्यमातून तुमचा एखादा बिझनेस असाल त्या बिझनेसची मार्केटिंग देखील करून तुम्ही चांगल्या प्रकारे युट्यूबच्या व्हिडिओद्वारे तिथून देखील तुम्ही चांगले पैसे पुरं कमवू शकता. तुम्ही पाहायला गेलं तर हॉटेल भाग्यश्रीवाला असेल, नंतर हॉटेल तिरंगावाला असेल, याने देखील इंस्टाग्राम असेल, युट्यूब असेल, याच्या सोशल मीडियाच्या आधारे देखील त्यांनी फॉर्च्युनर गाडी घेतल्या. मित्रांनो, चला उठा, तयारी करा आणि तुम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून लाखो करोडो कमवायला तयार व्हा. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जे आपलं संभाजी अर्जुन युट्यूब चॅनल आहे ते युट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.